नमस्कार मंडळी, माझ्या ह्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज आपण इथे बनवतोय मस्त असा हा जाळीदार आणि पौष्टिक मिश्र डाळीचा डोसा. पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर एकदम करायला सोपा आहे आणि एकदम पौष्टिक असा हा डोसा आहे. तर चला सुरुवात करूया. तर मिश्र डाळीचा डोसा बनवण्यासाठी पहिली आपल्याला इथे सर्व साहित्य भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे एका मोठ्या बाउलमध्ये अर्धा कप तांदूळ घेतले. जो तांदूळ आपण इडली डोशासाठी वापरतो तो तांदळाचा मी इथे वापर केलेला आहे. 2 मोठे चमचे हिरवे मूग, 2 चमचे हरभरा डाळ, 2 चमचे तूर डाळ, 2 चमचे मूग डाळ ऑप्शनल आहे कारण आपण इथे हिरवे मूग घेतलेले आहेत, तुम्ही मसूर डाळीचाही वापर करू शकताय. 2 मोठे चमचे उडीद डाळ, त्यानंतर 1 मोठा चमचा शेंगदाणे, 1 मोठा चमचा बदाम आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्धा चमचा मेथीदाणे. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य पाण्यात 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतलेलं पाणी टाकून परत एकदा पाणी घालून मस्त असं 7 ते 8 तास पूर्ण रात्रभर आपल्याला हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर मस्त अशा रात्रभर मी या 7 ते 8 तास डाळीने तांदूळ इथे व्यवस्थित भिजवून घेतलेत. मस्त अशा या भिजल्या गेलेत. आता आपण यामध्ये ॲड करूया 2 सुक्या मिरच्या. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखी 2 ॲड करू शकताय. तर आता आपण हे भिजलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून जसं आपण डोशाला पीठ तयार करतो तशाच पद्धतीचं पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे. तर पूर्ण साहित्य एकाच वेळी मी इथे मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे आणि वाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला थोडं थोडं करून 2 वेळा वाटून घ्यायचं असेल तर तुम्ही वाटून घेऊ शकताय. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात आणि पहिली 2 वेळा आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 आल्याचे तुकडे आणि अर्धा चमचा जिरं टाकून परत थोडं पाणी घालून परत एकदा एकत्रित सर्व इथे वाटून घ्यायचं आहे. तर पीठ मी इथे मस्त असं वाटून घेतलं आहे. व्यवस्थित असं ते पीठ इथे बारीक झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला जसं आपण डोशाचं पीठ तयार करतो अगदी तशाच पद्धतीचं पीठ आपल्याला इथे ॲडजस्टमेंट करायचं आहे. थोडंसं पाणी घालून तर पीठ इथे मी परफेक्ट असं बनवून घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकून आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हिंग आणि अगदी चिमूटभर सोडा टाकून परत एकदा हे पिठात सर्व साहित्य आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पीठ तरी ते मस्त असं मिक्स झालं आहे, परफेक्ट असं पीठ इथे बनलेलं आहे. आता आपण याचे डोसे काढून घेऊयात. तर डोसा काढण्यासाठी मी इथे पहिलीच तवा गरम करून घेतला आहे. आता आपण यावरती पाणी शिंपडून मस्त असा हा तवा स्वच्छ पुसून घेऊयात आणि 2 पळी यावरती डोशाचं बॅटर टाकून मस्त असा हलक्या हाताने आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे. जास्त दाबून जर तुम्ही पळी फिरवलात की तो पूर्ण डोसा पळीला चिकटला जातो, म्हणून एकदम हलक्या हाताने आपल्याला हा डोसा जो आहे तो पसरून घ्यायचा आहे. आणि 2 मिनटं मी हे झाकण ठेवून शिजवून घेतलेला आहे डोसा इथे. त्यानंतर त्यावरती थोडंसं बटर लावून परत एकदा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असाच डोसा काढायचा असेल, तुम्हाला जर दोन्ही साईडून भाजलेला आवडत नसेल तरीही तुम्ही नक्की काढू शकता. आता आपण हा दोन्ही साईडून मस्त असा परतून भाजून घेऊयात. वरतीही आपल्याला इथे व्यवस्थित असं मस्त बटर लावून घ्यायचं आहे. बटर किंवा लोणी याचा तुम्ही वापर करू शकता. तर डोशाचं इथे टेक्स्चर बघू शकताय तुम्ही, मस्त असा जाळीदार असा क्रिस्पी कुरकुरीत असा हा डोसा इथे बनलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी डोसा बनवायचा असेल तर रात्री सर्व डाळी तांदूळ भिजत टाकून सकाळी वाटून घेऊन फटाफट तुम्ही हा डोसा बनवू शकताय. तर आपला मिश्र डाळीचा इथे पौष्टिक असा जाळीदार आणि कुरकुरीत डोसा इथे पूर्णपणे तयार झाला आहे. I hope माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.